nagpurच्या यशोधरानगर पोलिसांनी कामठीहून हैदराबादला गोमांसाची तस्करी करणाऱ्या दोन तस्करांना अटक केली आहे. गोपनीय माहितीच्या आधारे करण्यात आलेल्या कारवाईत पंधरा लाख रुपये किमतीचं गोमांस जप्त करण्यात आलंय. तर आता या प्रकरणात पोलीस ट्रकच्या मालकाचा आणि गोमांस पाठवणाऱ्या तस्कराचाही शोध घेत आहेत.
काल अ, नाईटला आमचे डी बी पथक हद्दीमध्ये पेट्रोलिंग करत असताना डी बी पथकाला एक इन्फॉर्मेशन मिळाली की एक गाडी नंबर आहे M H zero M H चौतीस ए बी त्र्याण्णव अठ्ठावन्न या बाराचाकी गाडीमधून अ, गोमांस घेऊन जात असल्याचे आम्हाला अ, इन्फॉर्मेशन मिळाली होती डी बी पथकाला. त्याचा जो अ, ट्रक चालक जो आहे मालक रिजवान हाजी, तोही कामठीचाच राहणारा आहे, अ, चौधरी मस्जिदच्या जवळचा. आणि जे त्याच्यामध्ये मांस मिळून आलं अ, ते अ, जिया कुरेशी या व्यक्तीचा आहे. अ, तोही तिथलाच चौधरी मस्जिदच्या जवळचा राहणारा आहे. आता सध्या आमच्या अ, कस्टडीमध्ये दोन आरोपी आहेत, त्यांच्याकडे सध्या विचारपूस करून पुढील अ, त्याच्यामध्ये आणखीन कोण आरोपी आहेत का किंवा त्याच्यामध्ये इन्व्हॉल्व कोण आहेत का ह्याची आम्ही पडताळणी करत आहोत.